गंगापूर तालुक्यातील मूळ गावठाण हद्दीतील मालमत्ता धारकांना आता हक्काचे मालमत्ता पत्रक तसेच सनद नाममात्र शासकीय रक्कम भरून हस्तगत करता येणार असून तालुक्यातील 11 गावाचे सर्वेक्षण अगोदरच करण्यात आले आहे. तर लवकरच एकूण 143 गावातील मालमत्ता धारकांना आता हक्काचे मालमत्ता पत्रक तसेच सनद उपलब्ध होणार असल्याची माहिती भूमी अभिलेख उपअधीक्षक सुभाष इंपाळ यांनी दिली आहे.
मी उपअधीक्षक भूमी अभिलेख गंगापूर SD Impal स्वामित्व योजनेबाबतची माहिती सादर करतो. स्वामित्व योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रात ड्रोनमार्फत मूळ गावठाणची मोजणी काम पूर्ण झालेले आहे. त्यापैकी आपल्या गंगापूर तालुक्यातील 143 गावांचं ड्रोनमार्फत मोजणीचं काम, गावठाण भूमापन, गावठाणामधील मिळकतींची मोजणी पूर्ण करण्यात आलेली आहे. त्यापैकी आज रोजी 61 गावं हे मेंटेनन्ससाठी तयार असून त्याचा प्रस्ताव आम्ही तयार केलेला आहे. उर्वरित गावात चौकशीचं काम चालू आहे आणि ते लवकरात लवकर आपल्याला ते सुद्धा गावं येणार आहेत. हे पूर्ण गाव झाल्यानंतर संबंधित गावामधील धारकांना सनद व PR card हा ऑनलाईन मिळेल. सनद ही कार्यालयामार्फत वाटप केली जाईल आणि त्याचा PR card हा ऑनलाईन आम्ही वेबसाईटवरती डाटा अपलोड करणार आहे.
पर किती दिवस लागेल सर या?
आता 61 गावांची माहिती आज जवळपास आमची सगळी झालेली आहे. ती ऑनलाईनसाठी तयार पण आहे. त्याचं 8 दिवसात किंवा 2 दिवसात त्याचं काम होऊ पण शकतं आहे नियोजनानुसार. उरलेले गावांचं चौकशी काम चालू आहे, त्याला साधारण तरी आपल्याला महिना 2 महिन्याचा कालावधी जाऊ शकतो.
म्हणजे महिना 2 महिन्यात पूर्ण जे तालुक्यात संपूर्ण जे
काही तांत्रिक अडचणीमुळे मागे पुढे होऊ शकतं, पण ती पूर्ण माहिती आपल्याला सिटी सर्वेची अपलोड करून जनतेपर्यंत पुरवता येईल.
म्हणजे जे PR card आहे जनतेला भेटेल.
भेटेल.
चालतं.